सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या आगमनानिमित्त शहरात आयोजित केलेल्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची मालिका नागरिकांच्या उत्साहामुळे अधिक रंगतदार होत आहे. त्याच कार्यक्रमाअंतर्गत शुक्रवारी सायंकाळी शहराच्या मुख्य रस्त्यावर श्वासात राजं ध्यासात राजं हा भव्य ऐतिहासिक कार्यक्रम सादर करण्यात आला. कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येनं नागरिक, धारकरी आणि शंभूभक्तांनी उपस्थित राहून भरभरून प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाची मांडणी छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यगाथांवर आधारित होती. पावनखिंड, शेर शिवराज, सुभेदार यांसारखे ऐतिहासिक चित्रपट देणारे दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर, प्रसिद्ध गायक अवधूत गांधी, अभिनेत्री स्मिता शेवाळे आणि प्रसिद्ध आर जे राहुल यांनी आपल्या सादरीकरणानं उपस्थितांना भावूक करत वातावरण भारावून टाकलं. श्वासात राजं ध्यासात राजं हे गीत आणि शिवबा राजं युगत मांडली या गाण्यांवर प्रेक्षकांनी जल्लोषात दाद दिली. कार्यक्रमात महाराजांचे किस्से, प्रसंग, इतिहास आणि प्रेरणादायी विचारांचा समावेश होता. या कार्यक्रमामुळे शहरात शिवमय वातावरण निर्माण झालं. स्वराज्यातील धैर्य, त्याग आणि पराक्रम यांचा थरार अंगावर रोमांच उभं करणाऱ्या सादरीकरणातून प्रेक्षकांना अनुभवायला मिळाला. हजारोंच्या संख्येनं उपस्थित नागरिकांनी या ऐतिहासिक सोहळ्याला भरभरून प्रतिसाद दिला. तत्पूर्वी कार्यक्रमाची सुरुवात तुळजाभवानीच्या प्रतिमा पूजनानं झाली. यावेळी आमदार राहुल आवाडे, स्मारक समिती अध्यक्ष गजानन महाजन गुरुजी, दिग्पाल लांजेकर, कुंतीलाल पाटणी आणि मौसमी आवाडे यांच्या हस्ते प्रारंभ झाला. सूत्रसंचालन युवराज मोहिते यांनी तर प्रस्तावना ॲडव्होकेट समीर मुदगल यांनी केली. दरम्यान रविवारी सात तारखेला सकाळी धर्मरक्षा यज्ञ तसंच सायंकाळी पाच वाजता एक हजार ढोल ताशांच्या गजरात महाराजांना मानवंदना दिली जाणार आहे.